श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. योग वासिष्ठ दिवस क्रमांक तीनशे एकोणऐंशी. उपशम प्रकरण, सर्ग त्रेचाळीस. वसिष्ठ पुढे म्हणाले, राघवा, अध्यात्मशास्त्राचा अभ्यास, इंद्रियांचा जय करण्याविषयी प्रयत्न आणि विचार यांच्यापासून दूर पळणाऱ्या अज्ञानी संसारी जनांना काहीतरी सन्मार्गाला लावून देण्याकरिताच विष्णू भक्तीची योजना करण्यात आलेली आहे. शास्त्राभ्यास आणि पौरुष प्रयत्न हे आत्मज्ञान प्राप्त करण्याचे उपाय ज्यांना साधत नसतील, अशा लोकांकरिता पूजा अर्चनादिकांचा गौण क्रम लावून देण्यात आला आहे. कारण इंद्रिय जय असेल तर पूजनाचे निराळे निराळे फळ ते कोणते मिळायचे आहे? बरे, इंद्रियांना जिंकण्याचे काम होत नसेल तर पूजनापासून तरी कोणते दिव्य फल प्राप्त होणार आहे? सारांश म्हणजे विचार आणि वासनांचा उपशम यांच्या वाचून हरीची प्राप्ती होणे केव्हाही शक्य नाही. आणि विचार व उपशम यांनी यांनी युक्त असलेल्या ज्ञानीपुरुषाला ईश्वराच्या मूर्तीपूजनाने दुसरे कोणते फल प्राप्त करून घ्यायचे असते? यासाठी रामा, तू आपल्या चित्ताला विचार आणि उपशम यांनी संपन्न कर आणि ते कार्य एकदा सिद्ध झाले म्हणजे तू सिद्ध झालास म्हणून समज. परंतु हे कार्य तुला जमत नसेल तर तुझी योग्यता अरण्यातील एखाद्या पशु इतकीच आहे असे ठरेल. राघवा, तू माधवादिकांची जशी आराधना करतोस तशी आपल्या स्वतःच्या चित्ताची का करीत नाहीस? सर्वांच्या हृदयात विष्णू वास विष्णू वास करीत असताना त्याची आराधना करण्याचे सोडून जे बाहेरच्या विष्णूची पूजा करतात अशा लोकांना नराधम का म्हणू नये? हृदयात वास करणारे चित्तत्व हेच आत्म्याचे मुख्य आणि सनातन शरीर आहे. शंखचक्र गदायुक्त आकार हे आत्म्याचे मुख्य शरीर नव्हे. तात्पर्य म्हणजे जो मनुष्य सत्तत्व सोडून गौण गोष्टींच्या नादी लागतो तो सिद्ध रसाचा त्याग करून गौण असा रस सिद्ध करण्याची व्यर्थ उठाठेव करतो असे म्हणण्यास हरकत नाही. हे रघुनंदना, ज्याला आत्मतत्व चमत्काराची स्थिती प्राप्त करून घेता येत नाही, ज्याला आत्म अनात्म विवेक म्हणजे काय हे समजत नाही, अशा अज्ञानाने मोहित झालेल्या मनुष्याने शंखचक्र गदाधारी विष्णूच्या मूर्तीची पूजा अर्चा करावी हे युक्त आहे. अशा पूजनाने आणि वैराग्यकारक तपाच्या योगाने मनुष्याचे चित्त मोठ्या कष्टाने आणि दीर्घकालाने निर्मल होते. परंतु विवेक आणि अभ्यास यांची स्थिती अशी नाही.
ह्या साधनांचा निरंतर अभ्यास करीत गेल्यास मनुष्याचे चित्त हळूहळू परंतु निश्चयाने प्रसन्न होत जाते. हे शत्रुमर्दन रामा, शास्त्रामध्ये देखील हरिपूजादी भक्तीच्या योगाचे जे फल मिळत असल्याचे वर्णन करण्यात येते ते फल देखील आत्मा स्वसंकल्पानेच प्राप्त करून घेतो. तसेच विष्णूचा वर मिळणे हे देखील स्वतःच्या अभ्यास साधनेचेच फल होय. कारण वरप्राप्ती सुद्धा आकस्मिक आणि अकारण होते असे मुळीच नाही. ज्याप्रमाणे उत्तम धान्याचे उत्पत्तीस्थान उत्तम भूमी हेच असते, त्याचप्रमाणे सर्वश्रेष्ठ दशांचे आणि चिरकाल टिकणाऱ्या संपत्तीचे उद्भवस्थान म्हणजे स्वतःचा मनोनिग्रह हेच होय. सगरपुत्रांनी पृथ्वी खणली आणि देवासुरांनी मंदार पर्वताची रवी करून सागर मंथन केले, ते देखील मनोनिग्रहाच्या बळावरच केले. कारण महत्कार्य साध्य साध्य करून घेण्याला मनोनिग्रहाखेरीज दुसरा कोणताही उपाय नाही. जोपर्यंत विषयभोगांनी खवळलेला मनस्सागर शांत झालेला नाही तोपर्यंत माणसांना हजारो जन्ममरण परंपरांच्या फेऱ्यात अडकून भ्रमण करण्याशिवाय गत्यंतर नाही. ब्रह्मा, विष्णू, इंद्र, रुद्र वगैरे देवांची दीर्घकाळ आराधना केली आणि ते प्रसन्न झाले तरी त्या कनवाळू देवांना देखील मनुष्यांना मनोव्याधीपासून मुक्त करता येत नाही. तस्मात रामा, तूही अंतर्बाह्य विषयांचा मनाने त्याग करून जन्मक्षय होण्यासाठी विलंब न करता अज अशा संविद रूपाचे एकाग्रतेने चिंतन कर. अशा रीतीने तू अंतर्बाह्य विषय निर्मुक्त झालास आणि आपल्या सच्चिद रूपाशी तदाकार होण्याचा अभ्यास करीत गेलास म्हणजे तुला नित्य असा निरतिशयानंद आपोआप प्राप्त होईल प्राप्त होईल आणि त्या आनंदाचा तू निर निरंतर उपभोग घेत राहिलास म्हणजे तू जन्मरूपी नदीच्या पैलतीराला निसंशय जाऊन पोहोचशील. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत.